ठाकरे यांनी जो काल दावा केलेला आहे, एक नवा गौप्यस्फोट यांनी राज्यातील जनतेसमोर एक नवीन माहिती आली त्याच्यात.
14 कोटी जनतेचं सर्वेक्षण केलं जगातल्या कुठल्याही एजन्सीमार्फत, तर या महाराष्ट्राच्या लायक व्यक्तीच्या यादीमध्ये टॉप क्रमांक 1 वर माननीय देवेंद्र फडणवीसजी असतील. कारण जनतेच्या मनात मुख्यमंत्री म्हणून आणि संवेदनशील नेता म्हणून देवेंद्र फडणवीसांचं नाव जनजनामध्ये आहे. आणि एक दुसरं सर्वेक्षण केलं की या महाराष्ट्रामध्ये नालायक लोकांचं सर्वेक्षण, त्यामुळे सर्वात टॉपवर 1 नंबरवर उद्धव ठाकरे दिसतील. खरं तर उद्धव ठाकरेंच्या लोकप्रियता ही जी कमी झाली आहे, कोणी सभा घ्यायला तयार नाही, त्यांच्या सभेला लोक यायला तयार नाही. उद्धव ठाकरेंना हे माहिती आहे या लोकसभा निवडणुकीनंतर ते घरी बसणार आहेत. 18 खासदार मोदी यांच्या नेतृत्वात मागच्या वेळी 2019ला निवडून आले. यावेळी शरद पवारशी सोबत आणि काँग्रेससोबत बसून उद्धव ठाकरेंनी आपला जनाधार संपवला. 18 खासदाराचा नंबर उद्धव ठाकरेंचा दिसणारच नाही आणि त्यामुळं त्यांना भीती वाटू लागली. निवडणुकीमध्ये विकासाचे वचननामे हे जनतेसमोर न मांडता ज्या गोष्टी निरर्थक आहे, maharashtra जनतेला त्या गोष्टीची गरजच नाही आहे की महाराष्ट्राच्या जनता ज्या गोष्टी अपेक्षित करत नाही आहे, हे झालं ते झालं, टोमणे मारणं, खरं तर कोणी या बाबीला लक्ष देत नाही. जनतेला विकास पाहिजे आहे, शेतकरी शेतमजुरांना काम पाहिजे आहे, शेतकरी शेतमजुराला शेतकऱ्यांना भाव पाहिजे आहे, सोयाबीन कापसाचे प्रश्न सुटले पाहिजे, धानाचे प्रश्न सुटले पाहिजे, हमी भाव मिळाला पाहिजे. जाणता राजे कृषी मंत्री असताना शरद पवारजी ना हमी भाव मिळायचा, ना कधी शेतकऱ्यांना वेळेवर युरिया मिळायचा, ना शेतकऱ्यांना कधी वीज मिळायची, ना शेतकऱ्यांना कधी सोलर पंप मिळायचे. शरद पवारजी कृषी मंत्री असताना हा maharashtra 10व्या क्रमांकावर ॲग्रिकल्चरमध्ये गेला होता. मोदीजींनी शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे सरकार उभं केलं आणि म्हणून आज शेतकरी किमान अशाही परिस्थितीमध्ये अतिवृष्टी आहे, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. अशाही परिस्थितीमध्ये शेतकरी हा त्या ठिकाणी मजबूत आहे. पण शरद पवारजी आता गोष्टी करता शेतकऱ्याच्या, आपण कृषी मंत्री म्हणून त्या काळामध्ये तुमचा इतिहास जरा पाहिला पूर्वाश्रमीचा, सर्वात जास्त महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावर अन्याय कोणी केले असतील तर शरद पवारजी आपण केले आहेत. आणि त्यामुळे आता शेतकऱ्याचा पुळका आपण दाखवू नका. मोदीजीची गॅरंटी आहे शेतकऱ्यांना मजबूत करण्याची.
सर, मुद्दे वापस पाठवू अशा प्रकारे हल्लाबोल उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरेंना पुत्रप्रेम आहे, त्यांना आदित्यना मुख्यमंत्री करायचा आहे, देवेंद्रजीच्या तोंडात ते टाकू पाहतात आहे. त्यांनाही माहिती आता माझ्या घरातलं कोणी मंत्री होऊ शकत नाही आयुष्यभर. ज्या उद्धव ठाकरेंनी चोरून मुख्यमंत्री पद घेतलं आणि स्वतःच्या मुलाला मंत्री केलं, शिवसैनिकाला सोडून, एक शिवसैनिक ऍडजस्ट झाला असता, एक शिवसैनिकाला कार्यकर्त्याला मोठं करता आलं असतं. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री झाल्याबरोबर पहिलं काम काय केलं तर मुलाला मंत्री केलं. आणि उद्धव ठाकरेचा काळ तर माहित आहे, 2.5 वर्ष खिशात पेन नसताना मुख्यमंत्री, 2.5 वर्ष दोनदा विधानमंडळात आला मुख्यमंत्री, 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना 2च तास मंत्रालयात आला मुख्यमंत्री, असा कार्यकाळ ह्या 14 कोटी जनतेनं पाहिला आहे. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची यादी केली किंवा इतिहास बघितला तर पहिला निष्क्रिय मुख्यमंत्री, राज्याला नापसंत असलेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आहे. उद्धव ठाकरे मनोरुग्णासारखे वागताय, मानसिक स्थिती ढासळण्यासारखे वागतायत. मला वाटतं त्यांना लवकरच एखाद्या हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज आहे. परिवाराने त्याची दखल घेतली पाहिजे. या मानसिकतेत ते का आले, इतके त्या ठिकाणी बेजार का झाले? मोदीजींची सुनामी आली आहे महाराष्ट्रात. ही सुनामी महाविकास आघाडीला वादळासारखी सुनामी हे महाविकास आघाडीचे जेवढे झाडाचे पत्ते आहेत हे त्या ठिकाणी उडल्याशिवाय राहत नाही. मोदींची सुनामी महाराष्ट्रात आहे, मोदीचं वादळ आहे, सुप्त वादळ आहे. महाविकास आघाडी हरण्याच्या मूडमध्ये गेली आहे. म्हणून उद्धव ठाकरेंना त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसजी हे संताजी धनाजीसारखे दिसत आहे.
उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री करणार आणि मी केंद्रामध्ये अर्थमंत्री बनणार.
कोणी तयार नाही. त्यांची लोकप्रियता अत्यंत ढासळलेली आहे.
त्या ठिकाणी, म्हणून ते या मानसिकतेमध्ये आले आहे. काहीतरी टीव्हीवर न्यूज चालावी आणि मीडियाने ते न्यूज चालवावी म्हणून ते नरेटिव्ह सेट करतात. मुख्यमंत्री म्हणून जे काम झालं आहे जनतेसमोर काय सांगणार? मग असे काही काही शोधून काढायच्या युक्त्या देवेंद्रजीला त्या ठिकाणी त्यांना कधी अमित भाईला, कधी देवेंद्रजींना, कधी मोदीजींना काय गरज आहे?
2019च्या निकालानंतर अमित शहा आणि शरद पवारांची भेट झालेली होती एका उद्योगपतींकडे आणि त्यानंतर मात्र मुंबईला गेल्यावर त्यांनी शब्द पलटवला.
आता त्याबद्दल तर अजितदादांनी सांगितल्यानंतर मी त्यावर योग्य काही आता वारंवार त्या विषयावर maharashtra च्या जनतेला विकास पाहिजे. रस्ते, वीज, पाणी, शेतकरी, शेतमजूर, मागासवर्गीय सर्व लोकांना न्याय पाहिजे आहे. याकरता आपण काहीतरी भूमिका घेतली पाहिजे.
प्रकाश आंबेडकरांनी नांदेडच्या
उद्धव ठाकरे यांना वंशवाद होणार आहे का? उद्धव ठाकरे यांना वंशवाद होणार आहे का?
सभेतून सांगितलंय.
भोवलाच आहे. आदित्यना मुख्यमंत्री केलं, स्वतः मुख्यमंत्री झाले, 50 आमदार निघून गेले. हे तर हा तर नालायकपणाचा कळस आहे की तुमचे 50 आमदार निघून जातात, तुमचे 13 खासदार निघून जातात, हा तर अति नालायकपणाचा कळस आहे. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंनी आत्मचिंतन केलं पाहिजे. मी मुख्यमंत्री, मुलगा मंत्री, आणि दोघंही भेटायला तयार नाही शिवसैनिकांना, आणि म्हणून 50 आमदार निघून गेले. कोण ऐकेल शिवसैनिकाच्या भावना? कोण ऐकेल हृदयातल्या भावना? कोणीच तयार नव्हतं. काही ऍक्सेस नाही आहे. नेतृत्वाचा ऍक्सेस जिथं संपतो तिथं पक्ष संपल्याशिवाय राहत नाही. म्हणून उद्धव ठाकरेला हे दिवस आले.
प्रकाश आंबेडकर नांदेडच्या सभेत बोलले की निवडणुका
काहीतरी नरेटिव्ह सेट करतात. आमच्या यापूर्वीच्या सर्व नेतृत्वाने जाहीर केलं आहे एकनाथ शिंदेजीच मुख्यमंत्री राहणार आहे. त्यामुळं प्रकाश आंबेडकरजींना निवडणुकीत प्रचाराकरता काही गोष्टी बोलाव्या लागतात म्हणून ते बोलतात.
सर, रणजित सिंह मोहिते पाटलांना भाजप प्रचारापासून दूर ठेवता अशी चर्चा सुरू झाली, कारण त्यांचे चुलत भाऊ धैर्यशील जे आहे महाविकास आघाडीकडून आणि त्यांचा परिवार महाविकास आघाडीचा प्रचार करत असल्यामुळे.
मी स्वतः रणजितसिंग मोहिते पाटलाशी बोललो आहे, देवेंद्रजी बोलले आहे, आमचे उमेदवार बोलतायत, त्यामुळं ही अफवा आहे.
काल देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतलाय. त्या ठिकाणी मंगलप्रभात लोढा आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना उमेदवारी मिळणार का याबद्दल
अजून पक्षामध्ये कुठलाच निर्णय झाला नाहीये. महायुतीचे एक 2-3 निर्णय बाकी आहे. ते निर्णय झाल्यानंतर उमेदवारावर चर्चा होईल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी Nagpur ला मुक्काम होते त्यावेळेस मतदानाची टक्केवारी घसरली यावरून कार्यकर्त्यांसोबत चर्चा केली.
कुठलीही मतदानाची टक्केवारी घसरली नाही. 2019 आणि 2024चं मतदान सारखंच आहे. त्यामुळं अशी अफवा आहे की मोदीजी हे बोलले, मोदी ते बोलले, असं कुठलंही काही झालं नाही आहे. टक्केवारी ही कायम आहे.
काळारामाचं दर्शन जे आहे ते देशाचे पंतप्रधानांपासून तर प्रत्येक पार्टीच्या मोठ्या नेत्यांनी घेतलं, अध्यक्षांनी घेतलं, पण अजूनही तिथे उमेदवार नाही आणि मोठा पेच तिथे आहे.
नाशिक हे चौथ्या फेजमध्ये आहे.
निवडणुकीचे उमेदवार ठरत असतात, अनेक त्या ठिकाणी चर्चा होत असतात. महायुती आहे, चर्चा करायला वेळ लागतो काही बाबीवर, असं त्या ठिकाणी कोणालाही उमेदवारी दिली असं होत नाही. महायुती हे चर्चा करताय, आपसात एकामेकांशी समन्वय करताय, एक एक उमेदवार समन्वय करूनच आम्ही देतो आहे आणि त्यामुळं काही काळ लागलाय, गोष्ट खरी आहे, पण लवकरच त्याचा निर्णय होईल.
Sir Hindi, sir Hindi, sir.